तहसील कार्यालय रिसोड येथे 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळेस रिसोड शहरातील प्रथम नागरिक रिसोड तहसील कार्यालयाच्या तहसीलदार सौ तेजनकर यांच्या हस्ते ध्वजारोहण केले. त्यावेळेस शहरातील माजी सैनिक, पत्रकार मंडळी, गावकरी मंडळी तसेच तहसील कार्यालयातील सर्व कर्मचारी, शाळेतील विद्यार्थी गणवेशात हजर होते. ध्वजारोहण झाल्यानंतर राष्ट्रगीत झाले. त्यानंतर तहसील कार्यालयाच्या हॉलमध्ये विविध शाळांमधून आलेल्या विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करून सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. त्या ठिकाणी ज्या शाळेतील विद्यार्थी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले त्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्या ठिकाणी गावकरी मंडळी, पत्रकार मंडळी तसेच सर्व कर्मचारी, विविध शाळांमधून आलेले शिक्षक हजर होते. आपण पाहत आहात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत. रिसोडमधून कैलास महाजन.